दापोलीमध्ये ठाकरे गटाच्या 9 नगरसेवकांचा शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झाला. उपनगराध्यक्ष आणि 8 नगरसेवकांनी शिवसेना नेते रामदास कदम आणि राज्यमंत्री योगेश कदम यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला. यावेळी नगरसेवक म्हणाले, ज्या पद्धतीनं तालुक्याचा विकास होत आहे त्याहून अधिक शहराचा विकास व्हावा आणि आज अनेक वर्षानंतर दापोलीला मंत्रिपद भेटलेलं आहे. मंत्रिपदाचा दापोलीकरांना फायदा व्हावा या सर्व गोष्टी लक्षात ठेवून जनतेच्या मनाचा कौल आणि तरुण नगरसेवकांचा कौल अशा सर्वांचा विचार करून निर्णय घेतला गेलाय. निश्चितपणे नगरपरिषद योगेश कदम यांच्या ताब्यात देऊ. पहिल्या टप्प्यामध्ये 5 नगरसेवक आणि ह्या टप्प्यामध्ये 9 नगरसेवक यांनी प्रवेश केलाय. नगराध्यक्षपदासाठी दावेदारीबाबतचा निर्णय शिवसेना नेते रामदास कदम आणि मंत्री योगेश कदम यांच्याशी विचारविनिमय करून केला जाईल, अशी माहिती नगरसेवक खालिद रखांगे यांनी दिली आहे.
एकूण 9 नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे शिवसेनेमध्ये. काय सांगाल का, कोणत्या कारणास्तव हा प्रवेश झाला आणि कोणकोणत्या नगरसेवकांनी प्रवेश केला?
ज्या पद्धतीने योगेशदादा कदम ह्या मतदारसंघाचा विकास करत आहेत आणि ज्या वेगाने काम करत आहेत त्या त्या गोष्टीला लक्षात ठेवून शहरामध्ये योगेशदादाची सत्ता नव्हती तेव्हा शहर कुठे कमी पडायला नको, तेव्हा आम्ही नगरसेवकांनी विचार केला की पूर्ण ताकद दादांना देऊन ज्या पद्धतीने तालुक्याचा विकास होत आहे त्याच्याहून फास्ट शहराचा विकास व्हावा आणि लोकांना याचा लाभ व्हावा.
खाली
आज अनेक वर्षानंतर दापोलीला मंत्रिपद भेटलं आहे, त्या मंत्रिपदाचा त्यांना फायदा व्हावा, दापोलीकरांना फायदा व्हावा आणि ज्या वेगाने विकास चालला आहे त्याच्यावर अजून डबल टिबल वेच्या स्पीडने विकास व्हावा, हे सर्व गोष्टी लक्षात ठेवून आणि एकंदरीत जनतेचा मनाचा कौल आणि सर्व नगरसेवकांचा मनाचा कौल या सर्वांचा विचार करून हा घेतलेला निर्णय आणि पूर्णपणे नगरपंचायत योगेशदादाच्या ताब्यात देऊन हा शहराचा विकास हा लक्षात ठेवून हा निर्णय घेतलेला आहे.
यापूर्वी 5 नगरसेवकांनी प्रवेश केलेला होता काही दिवसांपूर्वी आणि आज 9 ते 9 नेमके उबाठाचे आणि कोणकोणत्या पक्षाचे?
ते सर्व नगरसेवक एकच पक्षाचे होते, उबाठा पक्षाचे. कारण याच्या आधी मी 7 नगरसेवक घेऊन उबाठामध्ये पक्षप्रवेश केला होता.
5.
ते आता त्याच्यानंतर सर्व उबाठाचेच नगरसेवक होते. ते पहिल्या टप्प्यामध्ये 5 आणि आता 9 असे पक्षप्रवेश.
उबाठाकडे आता एकच आहे ना
हो, नगराध्यक्ष.
नगराध्यक्ष? आता नगराध्यक्ष पदासाठी दावेदार कोण असणार?
नगराध्यक्ष पदासाठी दावेदार हे आमचे नेते योगेशदादा कदम आणि रामदासभाई बसूनच ठरवते.
ओके.